श्रावण सुरू झाला आहे आणि घरात सत्यनारायणची पूजा तर असतेच. त्यावेळेस आपण प्रसादाचा शिरा बनवतो, पण कधीकधी काय होते की थोड्या वेळाने तो कोरडा दिसायला लागतो. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकतात की हा किती रसरशीत असा प्रसादाचा शिरा इथे तयार झाला आहे. तो मी कसा बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी जसं प्रमाण असतं तसंच प्रमाण आहे. सव्वा वाटी मी ते बारीक रवा घेतला आहे. मोठ्या वाटीमध्ये सव्वा एक वाटी होतो, पण लहान वाटीत घेतला तर सव्वा वाटी होतो. तेवढीच मी साखर घेतली आहे आणि तेवढंच मी इथे साजूक तूपही घेतलं आहे. थोडे मी इथे काजू आणि बदामाचे काप घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. वेलचीची पूड घेतली आहे आणि एक वाटी मी इथे दूध घेतलं आहे आणि एक वाटी आपण इथे पाणी वापरणार आहोत. अर्ध दूध आणि अर्ध पाणी. एक वाटी रव्यासाठी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी असं लागणार आहे. असं 2 वाटी आपल्याला लागणार आहे इथे. प्रसादाचा शिरा आहे म्हणजे आपल्याला तुळशीची पानं लागणारच आहे. तर 7 ते 8 मी इथे तुळशीची पानं घेतली आहे. इथे आपल्याला केळी वापरायची आहे. मी अशा छोट्या ज्या केळ्या मिळतात त्या घेतल्या आहे. छान पिकलेल्या केळी घेतली आहे. याची चव जरा जास्त गोड असते, त्यामुळे मी इथे वापरते आहे. आता इथे आपण दूध गरम करायला ठेवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी दूध घातलं आहे आणि त्याच वाटीमध्ये मी एक वाटी पाणी घालणार आहे आणि हे आपल्याला असं गरम करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पूर्ण दूध किंवा पूर्ण पाणीही वापरू शकतात, पण दुधामुळे छान असा मऊ लुसलुशीत आपला हा शिरा तयार होतो. कढई गरम करून घेतली आहे, त्यात मी घातलं आहे साजूक तूप. तूप वितळलेलंच आहे, त्यामुळे मी इथे घालते आहे रवा. याला छान आपल्याला परतायचं आहे. अगदी मंद आचेवर करायचं आहे आपल्याला, गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे. सतत याला परतत राहायचं आहे, नाहीतर हा फक्त खालून लाल होईल आणि वरतून अजिबात भाजला जाणार नाही. आता मी याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे काप घातले आहे, तेही त्याच्यासोबतच तळल्या जातील. हे बघा, इथे आपला रवा इथे भाजत आला आहे. या ठिकाणी आपण रवा कसा भाजला आहे ओळखायचं. हे बघा, असा हा रवा हा हलका होतो आणि अशी जाळी तयार होते आणि तूप सगळं वरती येतं. आपण आता याच्यात घालणार आहोत दूध. थोडं थोडं घालायचं आहे आपल्याला. हे खूपच आपल्याला सांभाळून केलं पाहिजे, हे अंगावर उडतं कारण त्यामुळे हळूहळूच घालायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. व्यवस्थित आपण याला परतून घेऊया. दूध पूर्ण आटल्यानंतर मी याच्यात आता टाकणार आहे पिकलेली केळी, जी आपण कापून घेतली होती आधी. रवा भाजतानाही तुम्ही करू शकता, पण ह्या वेळेला टाकलं तरी काही होत नाही. व्यवस्थित अशी व्यवस्थित मिक्स होते त्याच्यामध्ये. असं दाबून दाबून केलं तर होऊन जातं. आणि आता याला आपण एक वाफ देऊन घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत.
साखर घातल्यानंतर अजूनच हा मऊ लुसलुशीत असा तयार होईल. वेलची पुडेही घालणार आहोत लगेचच आपण. तुळशीची पानं घालणार आहोत आणि अगदी चिमूटभर इथे मी मीठ टाकते आहे गोडामुळे. आणि आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव साखर वितळेपर्यंत आपल्याला इथे मिक्स करायचं आहे आणि 1 मिनिटाची फक्त वाफ द्यायची आपल्याला. हे बघा किती छान असं तूप सुटलं आहे बाजूने. अगदी मऊ लुसलुशीत असा हा प्रसादाचा शिरा इथे तयार झालेला आहे. इथे मी वाटीमध्ये याची मूठ पाडून घेते आहे. छान आकार आला आहे त्यामुळे. आणि वरतून आपण इथे तुळशीचं पान ठेवूया. खूप छान असा इथे प्रसादाचा शिरा इथे तयार झाला आहे. अगदी मऊ लुसलुशीत तुम्ही पाहू शकता. तर आहे ना अगदी सोपा हा प्रसादाचा शिरा. तर तुम्ही या श्रावणामध्ये सत्यनारायणासाठी हा प्रसादाचा शिरा नक्की एकदा बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.